ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो अनेकदा दुर्लक्षित राहतो. विषय आहे वाणी संयम.
हो, आणि आपण यासाठी श्रीमाताजींच्या विचारांचा आधार घेणार आहोत. त्यांचे जे लेखन आहे वाणी संयम, मानसिक शांती आणि प्रगतीचे साधन, त्यावर आधारित ही चर्चा असेल.
बरोबर. म्हणजे बघा, आपण मानसिक तपस्येचा विचार करतो ना, तेव्हा ध्यान, एकाग्रता या गोष्टी पटकन डोळ्यासमोर येतात.
हं. अगदी. पण श्रीमाताजी एका वेगळ्याच पैलूकडे आपलं लक्ष वेधतात, तो म्हणजे आपल्या बोलण्यावर, म्हणजे वाणीवर नियंत्रण मिळवणं.
हो.
आणि हे फक्त गप्प बसणं नाहीये, तर जे अनावश्यक आहे ते न बोलणं ही एक मोठी आणि खरं तर जास्त लाभदायक तपस्या आहे असं त्या म्हणतात.
हे खूपच महत्त्वाचं निरीक्षण आहे, कारण बोलायची शक्ती ही खरं तर फक्त माणसालाच मिळालेली देणगी आहे.
बरोबर. पण आपण काय करतो, अनेकदा अगदी निष्काळजीपणे वापरतो, काही विचार न करता.
अगदी. आणि मग जगात नुसता शब्दांचा गोंगाट होतो, गोंधळ नुसता.
हो, आणि यामागे खोल कारण आहे श्रीमाताजींच्या मते. म्हणजे व्यक्तीची मानसिक शक्ती जेवढी कमी असते ना, तिची आंतरिक स्थिरता कमी असेल तर बोलण्याची प्रवृत्ती वाढते.
अच्छा. म्हणजे विचारांना धरून ठेवता येत नाही म्हणून ते बाहेर पडतात.
हो, तसंच काहीसं. जणू काही ती क्षमताच कमी आहे. आणि काही लोक तर असे असतात की त्यांना बोलल्याशिवाय विचारच करता येत नाही.
हो हो, हे अनुभवलंय मी.
त्यांना विचार स्पष्ट करायला सतत बोलावं लागतं.
आणि मग त्यांचं बोलणं खूप लांबतं, पुनरावृत्ती होते, ऐकणाऱ्याला कंटाळा येतो त्याचा.
कारण ते विचार पूर्ण होईपर्यंत बोलतच राहतात. एका वर्तुळात फिरल्यासारखं होतं ते.
हम्म.
आणि मग म्हणजे व्यक्ती कितीही तयारी करून आलेली असो किंवा अगदी नैसर्गिक वक्ता असो, श्रीमाताजींच्या दृष्टीने जे बोलणं गरजेचं नाहीये, अनिवार्य नाहीये, ते वायफळच.
हम्म. म्हणजे उगाच जागा भरायला किंवा स्वतःचं महत्त्व वाढवायला बोललेलं.
हो, ते सगळं अनावश्यक आहे. मानसिक तपस्येच्या मार्गावर कामापुरतं गरजेचं बोलणं सोडलं तर बाकी सगळं आपली मानसिक ऊर्जा वाया घालवणार आहे.
मग यावर उपाय काय? म्हणजे व्यावहारिक जगात तर संवाद टाळता येत नाही.
नाही, टाळायचं नाहीये, पण सुरुवात साध्या गोष्टींपासून करायची. कामाच्या ठिकाणी बोलावं लागतं, दैनंदिन जीवनात बोलावं लागतं, ते खरंय.
हम्म, हम्म.
पण त्या गरजेच्या बोलण्यापलीकडे जो आपण गोंगाट करतो ना, ऑफिसमधल्या गप्पा, कामा सोडून इतर चर्चा, नुसता वेळ घालवण्यासाठी बोलणं, ते टाळायचा प्रयत्न करायचा.
होय.
श्रीमाताजी म्हणतात की शांत वातावरणात काम जास्त चांगलं होतं, एकाग्रतेने होतं, चुका कमी होतात आणि वेगही वाढतो.
म्हणजे बाह्य शांतता कामाच्या गुणवत्तेला मदत करते.
अगदी, ती आंतरिक एकाग्रता वाढवते.
आणि जेव्हा आपण इतरांसोबत असतो, म्हणजे सामाजिक परिस्थितीत,
तिथे सुद्धा कमी आणि विचारपूर्वक बोलण्याची सवय लावली ना, तर एक वेगळीच समज वाढते. शब्दांशिवाय एकमेकांना समजून घेता येतं.
अच्छा, म्हणजे सहसंवेदना म्हणता येईल का?
हो, तसंच काहीसं. ही जी बाह्य शांतता आपण पाळतो ती आपल्या हात एक स्थिरता आणते आणि ही स्थिरता आंतरिक शांतीसाठी खूप पोषक आहे.
आणि नात्यांवर काय परिणाम होतो?
जर या शांततेत इतरांबद्दल चांगली भावना असेल, सदिच्छा असेल, तर नाती अजून चांगली होतात, सकारात्मक होतात.
पण अनेकदा असं होतं की तीव्र भावना येतात मनात, राग येतो, दुःख होतं किंवा कधीकधी खूप उत्साह असतो.
हम्म.
तेव्हा आपण जास्त बोलून जातो, गरजेपेक्षा जास्त. तेव्हा काय करायचं?
बरोबर. इथेच ती बाह्य मौनाची, म्हणजे अनावश्यक न बोलण्याची सवय कामी येते.
कशी?
म्हणजे बघा, जेव्हा एखादी तीव्र भावना येते तेव्हा लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी जर आपल्याला थोडं शांत राहायची सवय असेल तर आपल्याला विचार करायला एक क्षण मिळतो.
हम्म.
आपण त्या भावनेच्या आहारी जात नाही. काय बोलावं, असं बोलावं किंवा मुळात बोलावं की नाही याचा विचार करता येतो.
हो, तो क्षण महत्वाचा असतो.
खूप महत्वाचा. तो छोटासा अवधीसुद्धा अनेक वाद, गैरसमज टाळू शकतो. नंतर होणारा मानसिक त्रास वाचतो. व्यक्त होण्याआधी स्वतःला सावरण्याची ती पहिली पायरी आहे.
याचा अर्थ मग क्रोध, हिंसा, संताप, मत्सर अशा नकारात्मक भावनांना शब्दांमधून वाट द्यायची नाही?
अजिबात नाही, टाळायलाच हवं. कारण श्रीमाताजी म्हणतात त्याप्रमाणे शब्दांमध्ये फक्त अर्थ नसतो, त्यांची स्वतःची स्पंदनं असतात.
हम्म. व्हायब्रेशन्स. आणि नकारात्मक हिंसक शब्दांची स्पंदनं वातावरणात मिसळतात आणि ती सांसर्गिक असतात. म्हणजे जसं एखादा रोग पसरतो ना, तशी ही नकारात्मक स्पंदनं आजूबाजूच्या लोकांवर परिणाम करतात, त्यांच्या मानसिक अवस्थेवर परिणाम करतात.
म्हणजे आपण इतरांमधल्या नकारात्मकतेला खतपाणी घालतो असं बोलून.
अगदी. आपण स्वतःमधल्या आणि इतरांमधल्याही एक दुष्टचक्र सुरू होतं त्यांनी.
बापरे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर वाणीवर संयम ठेवणं हे फक्त स्वतःच्या मानसिक शांतीसाठी नाहीये,
नाही, त्या पलीकडचं आहे ते.
तर अ, आपल्या आसपासचं वातावरण शुद्ध ठेवणं, इतरांशी चांगले संबंध ठेवणं आणि समाजाच्या मानसिक आरोग्यासाठी पण ते महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. आजच्या जगात तर हे खूपच महत्वाचं आहे, कारण सतत माहितीचा भडीमार असतो आपल्यावर. सोशल मीडिया, बातम्या, संवाद.
हो ना, सतत काहीतरी कानावर पडत असतं. त्यामुळे काय ऐकायचं, काय दुर्लक्ष करायचं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय, किती आणि कसं बोलायचं ह्याचा विवेक बाळगणं खूप गरजेचं आहे.
खरंय. जाता जाता एक विचार मनात येतो की आपण जे शब्द रोज वापरतो ते निवडताना आपण किती जागरूक असतो.
हां, विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.
आपल्या शब्दांनी इतरांच्या मनात सकारात्मकता पसरते की नकारात्मकता याचा आपण खरंच विचार करतो का? याबद्दल अजून जागरूकता कशी आणता येईल हा प्रत्येकाने विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.